दशभुजा गणपती हेदवी येथील आपण आज दर्शन घेणार आहोत. महाराष्ट्रातील अष्टविनायकांसारखेच कोकणातही काही जागृत गणेशाची मंदिरे आहेत, ज्यांना अप्रतिम निसर्गाची पार्श्वभूमी लाभली आहे. असेच एक सुंदर व जागृत गणेशाचे स्थान म्हणजेच हेदवी येथील श्री दशभुजा लक्ष्मी गणेश मंदिर. निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण केलेली गुहागर तालुक्यातील हेदवी गावाच्या कुशीत डोंगराच्या मध्यभागी किल्लेवजा तटबंदीने वेढलेले पेशवेकालीन भव्य अशी ही वास्तू आहे. गुहागरपासून हे ठिकाण 20 किलोमीटर अंतरावरती आहे. पेशवे काळात केळकर स्वामी नावाच्या गणेश भक्त राहत होते. त्यांनी पुण्याला पेशव्यांशी भेट झाली असता त्यांनी वर्तवलेल्या काही घटनांची साक्ष पटल्यामुळे पेशव्यांनी त्या काळी मंदिर बांधण्यासाठी 1 लाख रुपये दिले. त्या पैशातून केळकर स्वामींनी हे मंदिर उभारले. गणपतीची मूर्ती काश्मीरमधील पाषाणापासून बनवली आहे. 10 हातांच्या या मूर्तीच्या मांडीवर सिद्धलक्ष्मी विराजमान आहे. या मंदिरातील गणेश मूर्ती 10 हातांची आहे, म्हणून या गणपतीला दशभुजा गणपती असे म्हटले जाते. चक्र, त्रिशूल, धनुष्य, गदा, आशीर्वाद देणाऱ्या हातात महाळुंग फळ, कमळ, पाश, नीलकमळ, दात आणि धान्याची लोंबी अशा गोष्टी हातांमध्ये दिसतात. सोंडेमध्ये अमृतकुंभ आहे. सभामंडपामध्ये जय विजय द्वारपाल रूपात दिसतात. तिथेच केळकर स्वामींच्या पादुका आहेत. मंदिरासमोर अतिशय सुंदर अशी दगडी दीपमाळ आहे. या हेदवी गावाचा समुद्रकिनारा देखील खूप सुंदर आणि अप्रतिम आहे. अशाच समुद्रकिनाऱ्यावरती बामणघळ म्हणून एक घळ आहे, ती समुद्रकिनाऱ्यावरची, ती सुद्धा बघण्यासारखी आणि सुंदर आहे. अशा प्रकारच्या गणेश मूर्तीचे पूजन सैनिकी कामातील व्यक्तीने करणे अभिप्रेत असते. सदरचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.